आपण हा आता बघूया, पहिले ही अंगठी बघूया, सोन्याची अंगठी. सोन्याची अंगठी चिकटते का? चिकटत नाहीये. सोन्याची अंगठी चिकटली नाही. पेन्सिल, पेन्सिल चिकटते का? नाही, पेन्सिल चिकटत नाही. खडू, खडू चिकट साल चिकटतंय, लाकूड नाही. हे चिकटतं का? हा, कर्कटक चिकटलं, हे चिकटलंय. शार्पनर, शार्पनरची ही जी ब्लेड आहे ती चिकटली आहे, पण इकडनं चिकटतं का शार्पनर? प्लास्टिक चिटकत नाही. ही लोखंडी पट्टी, स्टीलची पट्टी, स्टीलची पट्टी आहे ही, कमी प्रमाणात चिकटतं, म्हणजे याच्यामध्ये लोखंड कमी आहे, याच्यामध्ये लोखंड कमी आहे, थोडंसं चिकटतं. ठीक आहे, आपण हे नाव मध्येच घेऊ. प्लास्टिकची पट्टी पण चिटकत नाहीये. नंतर काय आहे? रबर, रबर, रबर चिटकत नाही. फोटो, कागदाचा फोटो चिटकत नाही. पिन, केसांची पिन चिकटली, केसांची पिन चिकटली आहे. नंतर रिफिल चिटकत नाही. कंपास, हा कंपास चिकटली आहे, कंपास चिकटली, जड आहे ती. हा, पेन, पेन पण चिटकत नाही. पेनचं झाकण चिटकत चिकटत नाही. ही अंगठी ही लोखंडाची नाही आहे, याचा अर्थ ही पण चिकटत नाहीये. मणी, प्लास्टिकचा मणी चिकटत नाही, हे पण चिकटत नाही.
नाही. नाही.
पाऊच, पाऊच चिकटत नाही, पण पाऊचची ही झीप ही पण चिकटत नाहीये, ही पण चिकटत नाहीये, म्हणजे ही स्टीलची आहे. कशाची आहे ही? स्टील. जशी ही पट्टी आहे ना, ही पट्टी कशाची आहे? स्टील, स्टीलची आहे. तशीच ही झीप पण स्टीलची आहे, ही पण चिकटत नाही. किंवा आपल्या शर्टचं बटन चिकटतं का? नाही चिकटत. कळलं? मग आता आपण काही पदार्थ वेगळे केले. थांबा एक मिनिट, हे चिकटत नाही. काय आहे ते? पिन. हा बघू दे ना पिन, बघू पिन चिकटते का बघू. चिकटली आहे, लगेच चिकटली आहे पिन. म्हणजे ही पिन लोखंडाची आहे, लोखंड, लोखंडाची आहे. ही पट्टी लोखंडाची नाही आहे. किंवा काय होतं रे तुझं? हा, हे जे झीप आहे ही, ही पण लोखंडाची नाही आहे, स्टीलची आहे. ही पिन लगेच चिकटली. कळलं?
कप.
मग आता आपण, आता आपण इथे लिहूया, आता आपण इथे लिहूया चुंबकाला चिकटणारे, चुंबकाला चिकटणारे पदार्थ कोणकोणते होते? कंपास होता, शार्पनरची ब्लेड होती, शार्पनरची ही ब्लेड, नंतर हेअर पिन. इकडे लक्ष द्या, कुठे गेली? हेअर पिन, हेअर पिन पण चिकटली. लोखंडी पट्टी चिकटली. ही ही लोखंडी पट्टी, ही ही लोखंडी पट्टी आहे. ही लोखंडी पट्टी नाही आहे, स्टीलची आहे, त्याला जास्त चिक चिकटत नाही. कंपास बॉक्स, हा कंपास बॉक्स चिकटला. नंतर स- अं, कुठे गेलं? मशीनचा सेल आपण बघितलं ना मगाशी, सेल चिकटला होता लगेच, आणि छोटा सेल. आता चुंबकाला न चिकटणारे पदार्थ, न चिकटणार. प्लास्टिकची पट्टी चिकटत नाही, स्टीलची पट्टी ही पण चिकटत नाही, ही पण लिहूया आपण. स्टीलची पट्टी, स्टीलची पट्टी पण चिकटत नाही. नंतर काय काय आहे? रबर चिकटत नाही. वाचा हे काय लिहिलंय? खडू चिकटत नाही, शार्पनर चिकटत नाही, सोन्याची अंगठी पण चिकटत नाही, फोटो चिकटत नाही, प्लास्टिकचे मणी मणी पण चिकटत नाही आणि स्टीलची पट्टी पण चिकटत नाही. बरोबर? मग आता हे जे चुंबकाला चिकटणारे पदार्थ, त्याला एक नाव आहे, त्याला म्हणायचं चुंबकीय पदार्थ. याला काय म्हणायचं? याला म्हणायचं चुंबकीय पदार्थ.
चुंबक
जे चुंबकाला चिकटतात हे सगळे, हे सगळे चुंबकीय पदार्थ. आणि हे काय आहे? न चिकटणारे, त्याला म्हणायचं अचुंबकीय पदार्थ.
पदार्थ.
अचुंबकीय पदार्थ. कळलं एवढं? चुंबकीय पदार्थ हे सगळे आणि न चिकटणारे अचुंबकीय पदार्थ. समजलं? पक्क? ओके.